आज आपल्या घरात आहे म्हणून.
तर आपण चाललो मालवणी जत्रेला या दोघांसोबत. पप्पा तर जाऊन आलेला आहे. तो तर दोन दोन प्रकारचे जत्रा करून आलाय, उद्धव ठाकरेची मालवणी जत्रा आणि एकनाथ शिंदेची मालवणी जत्रा. तर आपण कुठं जातोय ते तुम्हाला बघायला मिळेल पुढे. चला जत्रेला. तर आपण जत्रेत म्हणजे मालवणी जत्रेत एंट्री केलेली आहे.
हा का
म्हणायला कोकण महोत्सव पण असते ती मालवणी जत्रा.
सगळ्यांकडे असंच आहे.
काही पुस्तकं बघत आहे, त्याला काही आवडतील तसे.
फोटो दाखव नको फोटो.
ती खूप वेगवेगळ्या प्रकारची अशी पुस्तकं आहेत. घरात पण पुस्तकं आहेत, तोच वाचतो. मला काही एवढी वाचनाची एवढी आवड नाही आहे, पण त्याची आवड आपण बघू शकतो. तो कोणती पुस्तकं घेतोय. तर पुस्तक घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही पुढे पुढे जात आहोत. आता या लोकांना काय घ्यायचंय काय नाही त्यावर अवलंबून आहे.
अनायता धीरेंद्र सरनाईक या ठिकाणी प्रमुख पाहुणे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
त्याचे आपले फोटो काढून झालेले आहेत आणि आता आपण पुढे जायला निघालेलो आहोत.
ठिकाणी पुष्प अर्पण करावा. यानंतर सन्माननीय
देवीचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आम्ही बघूया पुढे हे पाळणे वगैरे दिसतात, त्यासाठी निघालो बघायला. हे मुलांसाठी हे. पातू नको मम्मा नको. तर माझा भाऊ त्यात आकाश पाळण्यासाठी बसायला गेलेला आहे. हो, दिसतोय मला. त्याला लय हौस आहे आकाश पाळण्यात बसायची. मला तर भीती वाटते. मी एकदाच बसली होती त्याच्यात.
नको ती मजा येते त्याला. तो हवा किती येते गार. हा विचार आहे ना.
खालीच घे.
How was the experience, bro?
वरतून खाली वर.
मग ते मध्ये फास्ट वाटत होता.
पाणी नाही असं वरती खाली वरती खाली.
काय पाणी आधी पोटात.
जायचं.
हो, आकाश पाळण्यात तर पतूचं बसून झालेलं आहे आणि आता निघतोय. तसंही वाजलेत आता 8:45, 8:45 झालेले आहेत.
जास्त झुलत
आता घरी जाऊन परत जेवायचंय का, अजून चपात्या करायचे, मग आता रिक्षात बसणार आणि मग घरी जाणार. तर आता हा शेवटचा टप्पा मालवणी जत्रेचा. आपण आता घरी जाण्यासाठी निघालेलो आहोत. तर आपण आलेलो आहोत लिफ्टमध्ये. आता आलो आपण घरी. 9 वाजायला 5 मिनिटं बाकी आहेत.
पप्पा आला असेल तर.
हो.